मॅडम नमस्कार हा नमस्ते तुमचा मेसे आला मी मुद्दाम प्रदीपला बोलून घेतलं मग हो हो नाही बरं झालं ते मी पण परत काय ते परत इतकं आपण धाडस काय माझ्या एक काम करा तुम्ही घरीच थांबा प्रदीप येईल तू गाडी आणली तो येईल तुमच्याकडे बरं बरं बर ठीक आहे चालेल तिथनं काय करा असतात थोडीशी सोय करतो मी त्या मोठं काम म्हणजे दिवाळी झाल्यावर तुमची सोय करतो बर चालेल कुपर म्हणजे होईपर्यंत कुठल्या प्रकारचं बँकेचं काय ते मी तुम्हाला सांगतो काय असतं बँकुरन्स नावाचा एक बँकेच्या तीनशे साडेतीनशे शाखा आहेत ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथे बसायची परवानगी देणार आणि धरून झाला की सातारच्या एका ब्रँच मध्ये पाच कोटीचा टर्न ओव्हर झाला माझा त्या इन्शुरन्स कंपनीला सतरा टक्के पैसे आम्हाला बँकेला मिळणार त्यामुळे तिथं आम्ही काय करणार ती इन्शुरन्स कंपनी जे कोण येईल टेंडर होईल त्यांना आम्ही प्रेशर करणार की हे आमचे पन्नास घ्या असा एक विषय आहे पण तो इन्शुरन्स कंपनीकडनं होईल सोय होईल बर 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 पण त्यामध्ये दुसरा पॉइंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता हा प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं तर ह्याची माणसं येऊन तिथं सांगून गेली की तुम्ही आणि अक्षरशः म्हणजे एका महिन्यात मला त्या लोकांनी कुठलंही कारण नसताना त्यामुळे मी आणि मी कधी भाऊलाही बोलले होते की मला सातारा नको आहे मी सातारच्या बाहेर कुठेही राहते कारण मी सुद्धा इतकी डिस्टर्ब झाले नाही या सगळ्या प्रकारात म्हणजे ते असं म्हणतात ना करायला गेलो गणपती झाला मारुती तसं झाले एकतर ते सगळे बॅचेस वगैरे माझ्या सगळ्या बंद झाल्या सगळ्या म्हणजे इन्कम सोर्स माझा पूर्ण थंडावला ह्या केंद्र शासनाच्या ज्या स्कीम्स असतात ना ग्रामीण विकास मंत्रालयामार्फत त्या मी रन करायच्या आता जवळजवळ नऊ दहा वर्ष झालं त्यामध्ये माझा चांगला जम बसला होता आणि त्यामध्ये एका बॅचला मला साधारण एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये मला त्यात मिळायचे अशा वर्षाच्या एक दहा बारा बॅचेस होऊन जायच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी मग त्यामुळे ते माझं इन्कम सोर्स अगदी छान झालेला होता आणि आता कसं झाले त्यात माझी मोनोपॉली झालेली आहे की मी छान चांगलं काम करते कोण म्हणते मी तेच प्रदीप भाऊला बोलले की आऊंच कॉलेज मी टायअप केलं त्यासाठी पंतप्रतिनिधी पाटणचं सा बाळासाहेब देसाई सातारचं दे दे कला वाणिज्य ते ह्या जयकुमारनी गुन्हा नोंदवला पेपरला माझं नाव आलं की ती कामं माझ्या हातातून गेली असं झालं त्यात नाहीतर ती आणि हे सगळं लाईन मध्ये बसलं होतं की आता बॅस सुरू होईल आणि सहा महिन्यात ते गव्हर्नमेंटचं अनुदान सुरू होत टक्के फक्त थोडस जरा ट्रॅकवर येईपर्यंत वेळ जात त्यात पण त्यानंतर सुरू होत ते आणि हे म्हणजे कलावांनी तर मला वर्क ऑर्डर दिली की ते जयेंद्र चव्हाण दादाच बोलते मी त्यांना तर ते म्हणले की तू काय हे करू नको आपण हे सुरू करून टाकू म्हणजे सगळं व्यवस्थित झालं पेपरला नाव आलं सगळं झालं म्हणजे लोकांना ते हायलाइट झालं की ते विनय ची केस कुणी केली आहे तर चारुशीला मैत्रिणी केलेली आहे नाही मी माझ्यावर झालेल्या अन्याला वाचा फोडली पण लोकांनी यातनं वेगळाच अर्थ काढला की पैशासाठी केली बरं आतापर्यंत माझ्याकडे होते मी प्रदीप भाऊलाही मागितले नाहीत किंवा शेखर गोरलाही माहित आता मी पूर्ण मोकळी झाली अक्षरशः म्हणजे आज दिवाळी असून माझ्याकडं एक पैसा नाही खर सांगतो मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी तुम्ही नका नाही आणि म्हणूनच मी प्रदीप बाबलाही सांगितलं की हा एवढा एक सोर्स आहे माझ्याकडे तुमचा त्यामुळे म्हणलं मला एकदा तुम्ही बोलवून द्या की काय होईल आणि काय करता येईल ना। ते नाही हे करू तुम्ही सातारी नकाळजी करू ते खूप प्रमाणे तुमचं प्रवागर कारगे करतील प्रदीपाला कि ते त्यांचं हॉटेल आहे ना प्रीतीत फर तुमच्या घराच्या शेजारी होत प्रदीप घरी येईल प्रदीप घेऊन जाईल तुम्हाला दिवाळी नंतर ते टाईप करेल डाटा असला घेऊन जातो बर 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 चालेल चालेल शिक्षण वगैरे नाही नाही अम... नाही हे आहे की डाटा वगैरे आहे माझा रिझ्युम चांगला केलेला आहे मी ते काढून ठेवते मी ते प्रिंट वगैरे त्याची मग तिथे जाऊन काय म्हणजे ते डायरेक्टर आहेत ना तिथे बर सोय होऊन जाईल आणि बाहेर बघतो मी पाहिजे पण बाहेर जरा वेळ लागेल तुमचं ग्रॅज्युएशन का हो मेडिकल ची मी मेडिकल मेडिकलची डिग्री आहे माझ्याकडे कसली फिजिओथेरपिस्ट आहे मी म्हणजे पोस्ट आणि प्री ऑपरेटिव्ह आवडतो माझे माझे तुटले फिजिओथेरपिस्ट माझं आय काय पन्नास वेळा झालंय त्याचा विषय मग मी असं करू का म्हणजे बायो ओळखीचे पुण्यात एक हॉस्पिटल चांगलं आहे हो नाही पगार वगैरे चांगला मिळाला तर काय हरकत नाही मी तिथेही जाऊन करीन सगळं काय हरकत नाही म्हणजे मी साताऱ्यात काय अनुको म्हणतीये की ते पुन्हा काहीतरी झालं ना की तो पुन्हा मला त्रास द्यायला सुरुवात करणार त्याला असं झालेलं आहे की कुठंही आपल्याला कात्रीत आणता येईल आणि आपल्या मनासारखं होईल असे त्याचे प्रयत्न चालू आहेत नाही तुम्ही ना, हो, हो। ना हो। एक काम करा ना प्रदीप सांगाल होता मला मागे कोण कोण फिरत काय असं हो मला ते प्रदीप मी सकाळी ते सांगितलं म्हणलं हा एकच सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाहीये त्यामुळे म्हटलं फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना माझं नाव तर घेतलंच नाही तेन घेऊ द्यात ना तेनं घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत त्यानं म्हणू द्यात कोण द्या बसतील अण्णा मोहिते शण्डवपुरी मराठा मग आमच्या डोळ्यात मग राहील कठी बरोबर अलग लागत गोष्टी राजकारणात आहे